सर्व प्रेक्षक वर्गाचे प्रेमवीर या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर हा व्हिडिओ आहे वेळास बीचवरील. एवढ्या मोठ्या प्रमाणात कासवाच्या पिल्लाचे पुढे काय केले गेले हे व्हिडिओ क्लिप न करता पहा.
तेथील स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी एक प्रोजेक्ट केला होता. त्या ठिकाणी कासवाचे पिल्ले तयार केले जात होते आणि कासवाची प्रजाती वाढण्यासाठी समुद्रात सोडून दिले जात होते. यांनीही खूप मोठ्या प्रमाणात कासवाचे पिल्ले तयार केले आणि समुद्रात सोडून दिली गेली. एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणात कासवाचे पिल्ले मी तर पहिल्यांदा पाहिले होते. हे पाहून खूप छान वाटलं आणि खूप असे मस्त वातावरण पडलेले होते. मावळता सूर्य आणि त्याचे पाण्यात पडलेले प्रतिबिंब पाहून खूप मनाला प्रसन्न असं वाटत होतं आणि अशा प्रसन्न वातावरणात सर्वजण फोटो आणि सेल्फी काढण्यासाठी उत्साही झालेले होते आणि सर्वजण सेल्फी आणि फोटो या ठिकाणी काढत होते. वेळास Beach हा खूप छान बीच आहे. आम्ही या ठिकाणी गेलो आणि पहिल्यांदाच मी ह्या ठिकाणी गेलते, परंतु खूप या ठिकाणी जाऊन मन प्रसन्न झालं. आणि म्हणतात ना, नैसर्गिक वातावरण हे नैसर्गिक असते. पैशाने किंवा कितीही मानवनिर्मित आपण प्रयत्न केल्याने अशी थीम आपल्याकडून बनत नाही, जशी की निसर्गा निस नैसर्गिक बनलेली असते. देवाची करणी नारळात पाणी ही म्हण बरोबर, अगदी बरोबर आहे. पहा ना, असे कितीही आपण प्रयत्न केला तरी अशी थीम आपण बनवू शकणार नाहीत. खूप असे भारी वातावरण या ठिकाणी तयार झालेले होते. खूप पर्यटन या ठिकाणी येऊन भेट देतात आणि पर्यटनाची गर्दी या ठिकाणी जमलेली होती. आपणही काही जण या ठिकाणी येऊन या वेळास बीचवर येऊन आनंद घेऊन गेला असाल, परंतु जे आले नाहीत त्यांनी खरोखर एकदा ह्या बीचला या. खूप छान असा हा बीच आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रेमवीर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.